तरुण वयामध्ये तो जर ढाब्यावरती बसला, तो जर चुकीच्या ठिकाणी बसला, ते आपल्याला सहन होईल का? त्यापेक्षा तो जर मंदिरामध्ये जाऊन बसला आणि एक गाठी फिरत बसला, आश्रमात गेला, चार आठ दिवसाला तुम्ही जवळपास ह्या ज्या संस्था ज्या तुमच्या जवळ झालेल्या आहे ना सगळ्या, ह्या संस्था म्हणजे तुमचे चार्जिंग पॉईंट आहे. हम्म, मोबाईलची चार्जिंग संपल्यानंतर कसं चार्जिंग लावायला न्यावं लागतं, तशा ह्या ज्या संस्था आहेत ना, मी असेल, आजूबाजूच्या तुमच्या संस्था असतील, आश्रम असतील, हे तुमचे चार्जिंग पॉईंट आहे. तुम्ही तिथं आवर्जून गेलं पाहिजे. हप्त्यातून चार दिवसातून जाऊन तिथं देवदेव केला पाहिजे, धर्म केला पाहिजे, शिकला पाहिजे. नाही तुम्हाला शिकायची आवड नाही, तुमच्या बुद्धीचा विकास आहे, अहो मंदिराच्या दारावरती जाऊन, आश्रमाच्या दारावरती जाऊन तुम्ही तिथली घाण उचलली, गवत काढलं, झाडू जरी मारला ना, तरी तुमचा तो एक तास या पंधरा दिवसाच्या प्रपंचापेक्षा महत्व, तरी तो तुमचा लेखी लागला, त्याचं पुण्य खूप मोठं आहे. समजल तेव्हा ना समजल. म्हणून बाबांनो, आता तरी पुढे हाच उपदेश, हाच उपदेश आहे तुम्हाला, नका करू नाश आयुष्याचा. जेवढं झालं, बहु भीती थोडी रही पल पल जाय बिताय. खूप वेळ निघून गेला, थोडं थोडं राहिलेले, पण ते थोड्या थोड्या अंशाने निघून जाणार आहे. पण थोड्यासाठी एक पलके कारण काहे को कलंक लगाय. थोड्याशा जीवनासाठी कशाला कलंकित करता, कशाला कलंकित करता? कुणाचंही जीवन असो, शेवटी एवढाही मान्यता होती जगामध्ये, किती मान्यता होती, तीन लाख, त्यांचे तीन कोटी शिष्य होते, तीन कोटी. पण एक कलंक लागला, तीन लाख सुद्धा राहिले नाही, तीन हजार सुद्धा राहिले नाही. तसं आपलं जीवन आहे. शेवटचंच देवाने काय सांगितलेलं, गीता सांगते की अंतकालेच मामेव, शेवटच्या टायमाला तरी देवदेव करा. का? कारण शेवटच्या टायमाला जरी केलं कमीत कमी तरीही देव तुम्हाला पदरात घ्यायला तयार आहे. मग आपल्या जीवनाचा शेवट येईपर्यंत वाट तरी कशाला बघता? जेव्हापासून असाल तेव्हापासून देवदेव सुरू करा. आपली शोकांतिका आहे की आपल्याला चांगल्या कार्यासाठी बोलवावं लागतं, पण तेच इथं आता रस्त्यावरती जर भांडण सुरू झालं, साप जर निघाला, नाग जर निघाला, तर बिन बोलावल्याच्या बिना आमंत्रणाच्या आपण तिथं जाऊ, गर्दी करू. वरातीमध्ये कोणीही म्हणत नाही की तुम्ही नाचा, तुम्ही या, तरीही आपण आवर्जून सम्मिलित होतो, एकत्र होतो, पण चांगल्या कार्याला सम्मिलित होत नाही. नरकाच्या दारात जाणारे असतील रस्ते तुमचे, तर एवढीशी काडी तुम्हाला कामाला येईल, एवढीशी काडी बस. अहो साखरेचा एक दाणा सुद्धा तोंड गोड करू शकतो, बुचकुल भरूनच खाली पाहिजे असं काही नाही. एक दाणा जरी तोंडात पडला तरी तेवढी गोडी होत असते. काय जे पाप केले असतील ना, त्या पापांना एवढंसं फक्त बघा, फळा किती मोठा असतो, त्याच्यावरती एक एक शब्द लिहिलेला असतो, आणि एवढंसं डस्टर असतं, पुसणं पडतं, ते साफ करून टाकतं की नाही. तसं तुमच्या पापाला पुसण्यासाठीचं हे औषध आहे. तुम्ही म्हणाल बाबा बोर होतो, ऐकू वाटत नाही, थंडी वाढली, असं झालं तसं. हे आता जी काही सुरुवात झाली होती ना सत्संगाची, या सत्संगाची जी सुरुवात गतीपासून झाली होती, ती जीवाची गती आहे, ती सांगतो मी तुम्हाला. बोर होणं, जांभळ्या येणं, कंटाळा येणं, <clears throat> घरची आठवण येणं, मोबाईल काढू वाटणं, व्हॉट्सॲप उचकू वाटणं किंवा कॉल येणं, ही जी गती आहे ना, ही जीवाला मूळ स्वभावाला लागलेली. तीन प्रकारच्या गती माणसाला लागलेल्या आहे. एक अधोगती, एक अधोमती आणि एक अधोरती. तीन शब्द मी तुम्हाला सांगतो. एक अधोगती, अधोरती, अधोमती. माणसाची जी बुद्धी आहे ना, पहिल्यापासून जी काही गती आहे ती अधो आहे, म्हणजे खालची आहे. वर आभा म्हणजे बार ढगावरती जरी गेला तर तो कुठून बघायचा प्रयत्न करतो, खाली, वर नाही पाहत. ही अधोगती, खालची गती आहे. एखादा वरती चालला असेल त्याला खाली ओढणं ही अधोगती आहे. ही मुळातच जीवाचा स्वभाव आहे. त्याची मुळातच प्रकृती तशी आहे की तो खालीच. जर एखाद्याला चांगलं शिकवलं नाही तर तो काय करतो, वाईटच वागतो. एखाद्याला व्यसन करायला शिकवावं लागतं का, शिव्या द्यायला शिकवावं लागतं का, तरी शिकतात. म्हणजे काय, ही मुळात जीवाची जी गती आहे ती अधोगती आहे. आज मनोमन कोणीतरी संकल्प घेणार आहे की मी उद्यापासून शिव्या देणार नाही. मला चेहरेच सांगू राहिले, देणाऱ्यांचे घ्या, चांगली गोष्ट आहे. वाचिके किम दरिद्रता, बोलावं लागणारच आहे तर चांगलं बोलायला काय हरकत आहे. आणि हे बघा, शिव्या देणाऱ्यांनाही थोडंसं मी सांगतो, अरे जे प्रेमाने बोलून ऐकते नाही ते तुमच्या शिव्या देऊन ऐकणार नाही. ज्याला ऐकायचं नाही, ज्याने ठरवलंय ना, हा भिंती फुटल्या, दरवाजे तुटले, भांड्यांना कोचे पडले, त्यांना चिरा पडल्या, पण स्वभाव काय जाईना, स्वभाव जात नाही. स्वभावाला वाचिके किम दरिद्रता, बोलावं लागणारच आहे. वाचिके किम दरिद्रता, आपल्याला बोलावंच लागतंय तर शुद्ध बोलावं, चांगलं बोलावं, चांगलं बोललं पाहिजे. जीवाच्या तीन गती, अधोगती, हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलं की जीवाला खालीच आवडतं, खालच्या प्रकृतीचं बुद्धीचं आवडतं. स्वच्छ चांगलं बोलायला शिकवले तरी तो थोडासा वाईट बोलतो. हे अधोगती, खालीच जाणं आहे. एखाद्या ठिकाणी कीर्तन चालू आहे, एखाद्या ठिकाणी तमाशा चालू आहे, गर्दी कुठे राहील? अधोगती, अधो म्हणजे खालची गती. दुसरं म्हणजे अधोमती. अधोमती, मती म्हणजे बुद्धी, ती पण अधो आहे म्हणजे खालचीच आहे. एखाद्याची बुद्धी बरोबर तिरपी चालत असते. आता हे जे राज्यामध्ये देशामध्ये चालू आहे, आता इथं काही अधोमती असणारी माणसं आहेत. हम्म ऊर्ध्वगती नाही, चला वर गेले पाहिजे, आपली माणसं निवडून आली पाहिजे किंवा त्यांचं काहीतरी झेंडा फडकला पाहिजे, अशी बुद्धी कमी लोकांची आहे. पण अधोमती कशी, हा कसा पडला पाहिजे, हा कसा उठला पाहिजे, ही काय झाली जीवाची अधोमती, ही खालची मती. आणि तिसरी जी आहे अधोरती. रती म्हणजे रममान होणे. आजूबाजूला आता कमीत कमी जवळपास अर्ध्या किलोमीटरच्याच अंतरावरती शंभर माणसं आहेत.
शंभर काय दोन तीनशे माणसं असतील एवढ्या वस्त्या जर धरल्या. पण जे ते ज्याच्या त्याच्या प्रपंचात रममाण आहे. एवढं चांगलं सज्जन सत्संग चालू आहे, पण कुठं यावं वाटतंय, कुठं ऐकावं वाटतंय? मग ही काय झाली? अधोरती, म्हणजे वाईटच गोष्टीमध्ये रममाण होणे. एवढ्या चांगल्या परिक्षेत्रामध्ये आल्यानंतर कशाला मोबाईल पाहिजे, कशाला गप्पा पाहिजे, कशाला मागच्या दुसऱ्या आठवणी यायला पाहिजे, यायला पाहिजे का नाही? तरी ते सगळं आठवतं, चुळबुळ येतं, चुळबुळ होती. ती कशामुळं? अधोरती. जी रममानता आहे माणसाची ती खालच्या स्तरावरची आहे. म्हणून आपल्याला काय करायचंय, तेरावा अध्याय सांगतो, अजून गेलोच नाही आपण दुसऱ्याच अध्यायामध्ये. भगवद्गीतेचा तेरावा अध्याय सांगतो, ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था. जी सात्विक माणसं आहे ना ती नेहमी वरती जाण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्या संगतीही चांगल्या आहे, त्यांचं राहणीमानही चांगलं आहे, त्यांचं उठणं बसणंही चांगलं आहे, ते चांगल्यांसोबतच उठतात बसतात. जे वाईट मंत्र देतात त्यांच्यासोबत उठू बसूच नका ना, चांगलंच होईल. पण आपल्याला तीच माणसं आवडतात, त्याच गोष्टी आवडतात, त्याच वस्तू आवडतात. एखादं खराब जेवण असेल तर खराब जेवणाने माहिती की शरीराला त्रास होणार आहे, हिंसा होणार आहे, पाप लागणार आहे, तरी ते खराब जेवणच आहे. खराब गोष्टी असतील, खराब वस्तू असतील आणि खराब माणसंही असतील, त्याला विशिष्ट टायमामध्ये टाकून दिलं पाहिजे. दारातोंडी आपण झाड लावतो, त्याची प्रत्येक फांदी छाटत असतो आणि मग शेंडा साबूत ठेवत असतो. तसं तुमचं चालणं, जे पुढं जे चालणं आहे ते महत्त्वाचं तसंच राहू द्या, पण जे वाह्यात चालणं आहे ते कुठंतरी सत्संगाच्या माध्यमाने बंद करा. आणि जे चुकीचं वागत असाल, चुकीचं बोलत असाल, चुकीचं राहत असाल आणि अधर्मी वागत असाल, सगळ्यात महत्त्वाचं काय, अधर्मी वागत असाल, चुकीचं वागत असाल ते बंद करा. कारण देव तुमचे कर्म बघत असतो, काय बघत नाही, स्टेटस बघत नाही. किती देवाचे ठेवले, किती भारी भारी फोटो ठेवले, किती ते रीलही पाहत नाही, स्टेटसही पाहत नाही. देव तुमचे कर्म बघतो. कर्म महत्वाचं आहे. कर्म जर चांगला असेल तर तुमचं जीवन इथंच पुण्यदायी होणार आहे, गंगेसारखं पुण्य पावन होणार आहे. हा असा सत्संग चालू राहिला पाहिजे, निर्विवादपणे चालू राहिला पाहिजे आणि या आपल्या चार लेकरांसाठी चालू राहिला पाहिजे. कसं आहे की ह्या संगमनेर परिसरामध्ये कारखान्याचं पाणी जाऊ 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 वावरं नापीक झालेत, शेत्या नापीक झाल्यात. हे राजापूर, जोळे ते चंदनापुरी परिसरामध्ये कारखान्याच्या पाण्यानी तिथलं पाणी पिण्यासारखं राहिलं नाही. तुमची संतान सुद्धा अशाच पद्धतीनं खराब होऊ शकते. तुमचा वंश सुद्धा जर चुकीचं पाणी त्यांच्या जीवनामध्ये जर मुरत राहिलं, बाहेरचं जगाचं वारं जर मुरत राहिलं तर हे नापीक होऊन जातील, हे बेचव होऊन जातील, हे क्षारयुक्त होऊन जातील, यांची चव कोणालाच चांगली लागणार नाही. म्हणून आपला परिवार, आपला कुळ, आपली माणसं जपण्यासाठी धर्म करा.